नमस्कार, मी Ashutosh Tilak. आर्थिक शब्दांची सोपी व्याख्याच्या पुढच्या भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत. आजचा या आठवड्याचा शब्द आहे Yield spread. आता Yield spread जर समजून घ्यायचा असेल तर एकदम सोपा कॉन्सेप्ट आहे. बेसिक आयडिया ही आहे की ज्या वेळेला सरकार किंवा सरकारी संस्था किंवा सरकारशी रिलेटेड असलेल्या आर्थिक संस्था कुठल्याही प्रकारचे कर्जरोखे इश्यू करतात, त्यावेळेला त्या कर्जरोख्यांमध्ये एका प्रकारची हमी असते. फॉर एक्झाम्पल, RBIने जर तुम्हाला कर्जरोखे इश्यू केले तर तुम्हाला माहिती आहे तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला पैसे परत मिळेल, तुमच्या कॅपिटलला, तुमच्या भांडवलाला काहीही अडचण नाही आहे. भारत सरकारचा बॉन्ड असेल तर झिरो, पैसे द्या, खरेदी करा तो बॉन्ड, खिशात ठेवा, विसरून जा 10 वर्षांनी किंवा जे काय तुमचं मॅच्युरिटी असेल. फॉर एक्झाम्पल, आपण 10 वर्षासाठी गृहीत धरतो. 10 वर्ष तुमच्याकडे तो बॉन्ड होता, तुम्ही त्याला गृहीत धरला, तुम्ही त्याला खिशात ठेवला, पैसे आले. रिलायन्स, TCS यांची बॅलन्स शीट बघून तुम्हाला कळतं की त्यांच्या खिशामध्ये कॅश आहे. पण तेच जर मी तुम्हाला 10 वर्ष किमतीचे बॉन्ड दिले इंडिगो, इंटरग्लोब एव्हिएशनचे, काय करणार? 10 वर्षाचे कर्जरोखे गो एअरलाइन्स किंवा गो फर्स्ट एअरलाइन्सचे दिले तर, 10 वर्षाचे कर्जरोखे LICचे, एक नवीन वेगळी एक नवीन प्रोफाईल तयार होतो तुमच्या डोक्यामध्ये. 10 वर्षाचे कर्जरोखे issued by ICICI Direct किंवा सॉरी ICICI Lombard, 10 वर्षाचे कर्जरोखे ॲक्सिस बँकेने इश्यू केलेले, 10 वर्षाचे कर्जरोखे HDFC बँकेने इश्यू केलेले, किंवा अजून अजून गंमत सांगतो, 10 वर्षाचे कर्जरोखे महाराष्ट्र सरकारने इश्यू केलेले, 10 वर्षाचे कर्जरोखे उत्तर प्रदेश सरकारने इश्यू केलेले, 10 वर्षाचे कर्जरोखे पश्चिम बंगाल सरकारने इश्यू केलेले, 10 वर्षाचे कर्जरोखे बंगाल बिहार सरकारने इश्यू केलेले, 10 वर्षाचे कर्जरोखे राजस्थान सरकारने इश्यू केलेले, 10 वर्षाचे कर्जरोखे तामिळनाडूने इश्यू केलेले, 10 वर्षाचे कर्जरोखे फॉर that matter Orissa, 10 वर्षाचे कर्जरोखे हिमाचल प्रदेश सरकारने इश्यू केलेले, 10 वर्षाचे कर्जरोखे उत्तराखंड सरकारने इश्यू केलेले. ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये जेव्हा मी म्हणतो तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये एक प्रोफाईल येतं की ही एंटिटीज कोण असतील.
किंवा भारताचं डेट मार्केट, भारताचं बॉन्ड मार्केट ज्या वेळेला पुढे जायला निघतं आहे, ज्या वेळेला एक अधिक बलशाली प्रवास आपल्याला दिसतो आहे, या बॉन्ड बाजारामध्ये ग्रोथ दिसते आहे. जगातलं सगळ्यात जुनं आणि जगातलं सगळ्यात फास्टेस्ट ट्रेडिंग करणारं मार्केट ज्या वेळेला मला दिसतं, त्यावेळेला मी थोडीशी हिंमत करतो. 10 वर्षाचे कर्जरोखे इश्यूड बाय मुकेश अंबानी. कंपनी नाही हा, रिलायन्स नाही, मुकेश अंबानी. 10 वर्षाचे कर्जरोखे इश्यूड बाय गौतम अदानी. 10 वर्षाचे कर्जरोखे issued by yours only Ashutosh Tilak. 10 वर्षाचे कर्जरोखे फॉर ग्रेटर नोएडा अथॉरिटी. 10 वर्षाचे कर्जरोखे बाय टाटा स्टील. 10 वर्षाचे कर्जरोखे बाय टाटा सन्स. 10 वर्षाचे कर्जरोखे by someone else who is bankrupt. Let's take the name. Mukesh Ambani, very well. Vijay Mallya. 10 वर्षाचे कर्जरोखे issued by Nirav Modi, against underlying asset Nirav Modi, त्यांची ती ज्वेलर्सचं दुकान. प्रोफाईल तयार व्हायला लागतं ना तुमच्या डोक्यामध्ये की मी हे नावं घेतलेले. होतं काय आहे की 10 वर्षाचे कर्जरोखे, टेन्युअर सेम आहे, टेन्युअर सेम आहे. आता 2 मिनिटासाठी असं गृहीत धरा की भारत सरकारने 10 वर्षाचा मुदतीचा बॉन्ड इश्यू केला आणि same day, same time, same second Nirav Modi 10 वर्षचा bond issue केला आणि मार्केटमध्ये उभे आहेत दोघं. कुठला खरेदी करणार? आणि समजा खरेदी करायला गेलात नीरव मोदीचा, तर त्याच्यावर व्याज किती मागणार, कुपन किती मागणार? ते कुपन आणि YTM साधारण कुठे येईल? आणि त्यामुळे बोलायची एक गोष्ट बोलून जातो. भारत सरकारच्या बॉन्डच्या बाजारामध्ये अनेक वेळेला, सगळ्या वेळेला नाही, 100% वेळेला नाही, पण अनेक वेळेला YTM आणि त्याचं असलेलं कुपन हे सेम येतं. हे ज्या वेळेला तुमच्या लक्षात येईल, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल आशुतोषला नेमकं बोलायचं काय, आशुतोष काय हायलाईट करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हे ज्या वेळेला तुमच्या लक्षात येईल ना, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल क्रेडिट स्प्रेड काय आहे. भारत सरकारचे 10 वर्षाचे कर्जरोखे, चला सोडा 10 वर्ष पण नाही, 2 वर्ष, ज्यावेळेला तुम्ही कर्ज देत असता कोणाला तरी, तुमचे पैसे हे त्या तेवढ्या काळासाठी अडकून पडलेले असतात. तुम्ही एक रिस्क घेत असता की मधल्या काळात महागाई इतकी वाढणार आहे, मला त्याच्यामध्ये तेवढा मिळाला पाहिजे. इक्विटीची रिस्क असते वेगळी, फिक्स्ड इन्कम डेट मार्केटची रिस्क असते वेगळी. म्हणून तुम्ही ज्यावेळेला 2 वर्षासाठी भारत सरकारला कर्ज देताना त्यावेळेला तुम्हाला गॅरंटी असते की पैसा परत मिळणार आहे, पण दुसरे जर कोणी असतील देणारे तर त्यावेळेला पैसा परत न येण्याची रिस्क पण वाढते. ती किती आहे, काय आहे, ह्याच्याकडे एक लक्ष फिरवावं लागतं. येत आहे लक्षात मला काय म्हणायचंय? येत असेल तर हीच आहे आपली या आठवड्याची टर्म. आर्थिक शब्दांची सोपी व्याख्याच्या या भागात एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या ह्याच्यात. परंतु त्याआधी तुम्हाला हा भाग कसा वाटला ते जरूर सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्हाला अजून कुठल्या टर्म्स ऐकायला आवडतील हे मला सांगा. तोपर्यंत नमस्कार.